अडलं नडलं काय पण घडलं, मोडला परपंच. राम राम सरपंच, अहो राम राम सरपंच.
अरे मला सांगा, 5 वर्षापूर्वी तुम्ही कुठल्या रंगाची अंडरपॅन्ट घातली होती तुम्हाला आठवतं का? एकमेकाच्या तोंडाकडे काय बघताय? बोला सांगत्या.
अहो मी आज कुठल्या कलरची घातली ती मला आठवत नाही. थांबा बघून सांगू.
अरे आज कुठल्या कलरची अंडरपॅन्ट घातली हे तुम्हाला आठवत नाही, मग ह्यो बाबू कशावर आठवल? होय,
आम्हाला आप्पांचा फोन आला होता.
तुम्हाला कोणाचा फोन आला होता?
मला रुपयानं फोन करून सांगितलं.
आणि रुपया तुझं काय? तुला कोणी सांगितलं? काय ह्यानीच सांगितलं मी शालनचा नवरा बाबू आहे म्हणून?
अहो एका सहीसाठी किती हेलपाट मारायला लागताय मला.
हा हेलपट? अरे बाबा मी कवा हेलपट मारायला लागलो तुला?
नाहीतर काय, घरात गेलो तर पंचायतीत यायचं, पंचायतीत गेलो तर घरी यायचं, आदल्यामध्ये असताना जर नेमकं कुठं.
हा बर. हा अरे कुठं असतो म्हणजे हे काय तुझ्या मोरच आहे की आता उभा.
आता हायचं काय नाही मोर तर सही करायच्या बरं.
सई हे काय घेऊन आलाय तू आणि?
रहिवासी दाखला.
रहिवाशी दाखला. बर ठीक आहे, सही करतो. पेन दे, पेन दे.
एवढा शिकलो असतो का नाही सरपंच, तर तुम्ही माझ्या जागेवर आणि मी तुमच्या जागेवर, तुम्ही माझ्याकडे लाजता असंही करायला.
हा बर.
अरे नारू, शिक्षणाचा आणि सरपंच पदाचा काही संबंध नसतो. बिन शिकता बी सरपंच होता येतं. विचार सरपंच असणी.
हा हा रंगा, रंगा यो आमच्या घरचा गडी.
हा
हा ह्यो इथं काय करतोय?
आम्हाला काय माहिती आता ह्यो इथं काय करतोय, ह्यो इथं काय करतोय हे बघायला आलोय.
तुम्ही इथं काय करताय? अहो मग मला फोन करायचा नाही कशाला? अहो शो दारू पिऊन इथं पडलाय म्हटल्यावर मी फोन लावल्यावर आलो नसतो का?
आता ह्याच्या कपाळावर शिक्का मारलाय का की यो तुमचा गडी आहे ते? तुम्ही इथं आलं तेव्हा कळलं की यो तुमचा गडी आहे.
सगळे
विकासराव कडे आणि तेवढ भैया माणसं पाया ठेवते ते मला माहित होते.
ए what what
हे तुझा आईला अक्कल बिक्कल हाय का नाही? अरे घरगडी आहे घरगडी.
हा.